नमस्कार, मी दक्षता कृष्णकुमार जोईल. म्हणजेच सारं काही तिच्यासाठी या मालिकेत तुम्ही मला निशी या नावाने ओळखता, या पात्रातून ओळखता. आणि चारसो बीस मिस्टर चारसो बीस या नाटकात मी प्रेमा नावाचं कॅरेक्टर करते.
नमस्कार, मी निकिता दिनेश सावंत. मी या मिस्टर चारसो वीस या नाटकामध्ये विष्णू नावाचं पात्र साकारते.
पहिलं पहिलं कमर्शियल नाटक, खरं तर तो गोळा अजूनही माझ्या पोटात आहे. आणि जरी त्याचे मी माझं एकच म्हणणं आहे की जरी त्याचे हजार प्रयोग जरी झाले ना तरी तो गोळा असणार आहे आणि कलाकार म्हणून तो असणं काही वाईट नाहीये मला असं वाटतं, इन अ गुड वे. त्यामुळे ती भीती मला आहेच, जरी त्याचे पाच प्रयोग झाले आहेत, दहा प्रयोग झाले आहेत किंवा हो होणार आहेत आता प्रयोग पुढे, तरी ती भीती आहेच. एक जबाबदारी असते, समोरचा प्रेक्षक आपल्याला बघायला येतोय, तिकीट काढून बघायला येतोय आणि आपल्याला त्यांचं प्रामाणिकपणे मनोरंजन करायचंय, हे मला असं वाटतं की ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती व्यावसायिक नाटकातनं एका महत्त्वाच्या भूमिकेतनं मला पार पाडायला मिळतीये. त्यामुळे मी कलाकार म्हणून आणि दक्षता म्हणून फार धन्य झाले. सगळ्यात आधी तर मला म्हणजे माझं असं होतं, मी स्क्रिप्ट आम्ही आम्ही ज्या रिडिंगला भेटलो तेव्हा स्क्रिप्ट ऐकली आणि मला छान वाटलं, पण त्याच्या आधी मला सगळ्यात काही छान वाटलं माहितीये का, आम्ही जेव्हा रिडिंगला बसलो होतो ना तेव्हा इन्क्लुडिंग डिरेक्टर, रायटर आणि आर्टिस्ट. डिरेक्टर आमचे प्रदीप दादा प्रत्येकाला विचारत होता की तुम्हाला काय वाटतं स्क्रिप्टबद्दल. म्हणजे जनरली असं असतं ना बऱ्याचदा की अच्छा ही अशी अशी स्क्रिप्ट आहे, असं असं आहे, किंवा काही इनपुट्स देताना नाटक, दादा मी असं करू का, हे असं करू का, किंवा मला हे असं वाक्य घ्यावंसं वाटतंय. सो हे ही गोष्ट ना मला फार कम्फर्टेबल झाले मी या गोष्टीत. मला छान वाटलं, अरे हो आपल्या मताला किंवा आपण बोलू शकतो, आपण जागा काढू शकतो. त्यामुळे मी इथनं फ्री झाले, फार मेंटली फ्री झाले आणि मला मज्जा येत गेली म्हणून काम करताना. त्यानंतर शिकण्याच्या गोष्टी म्हणजे टायमिंग, त्यानंतर डायलॉग कसा शेवटच्या रांगेपर्यंत ऐकू गेला पाहिजे किंवा आपलं पोश्चर कसं असलं पाहिजे. म्युझिक घेताना आता ऑब्व्हियसली कॉमेडी नाटकाचा आणि सिरियस नाटकाचा टायमिंग वेगळा आहे. मी कॉमेडी नाटक माझं पहिलं वहिलं आहे, मला मला खूप खरं तर भीती होते की कसं करणार आहे, कारण तिथे टायमिंगचा गेम असतो सगळा. बरं स्क्रिप्ट पाठ करण्यापासून हे होतं की बापरे इतका बंच पाठ करायचा आहे, हीच खूप मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. मी यांना पण म्हणायचे, अगदी तिसरा चौथाच दिवस होता, म्हणलं कशी होणार आहे ग स्क्रिप्ट माझी पाठ, मला भीती वाटते कसं तुम्ही पाठ करता. इथनं सुरुवात होते आणि आज चक्क नाटक होतंय, लोकांना आवडतंय तो तर मला असं खूप छान वाटतंय.
मी पण सेम की आम्हाला सगळ्यात पहिले जेव्हा रिडिंगला बसलो तेव्हा जसं हिने सांगितलं की सगळ्यांना हेच परमिशन होती की बाबा चला तुम्हाला जे वाटतंय ते सांगा. सो आपल्याला जर काही गोष्टी खटकतायत किंवा काही गोष्टी पटत नाहीयेत तर ते विचारून त्याच्यातून डिस्कशन होऊन की तुला पटत नाहीयेत पण ते करेक्टच आहे, तर मग का पटत नाहीत, काही काही गोष्टी आपल्याला एक्सपिरियन्समुळे कळत नाहीत, तर ते खूप चांगल्या पद्धतीने कळत गेल्या, शिक खूप काही शिकायला मिळालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भूषण घाडी सर हे या नाटकात आहेत, याचं सगळ्यात जास्त भाग्य समजते. आज मी त्यांच्या बायकोचा रोल करते आहे, ते दिनाचं कॅरेक्टर करतात आणि मी त्यांच्या बायकोचा विष्णूचं कॅरेक्टर करते. तर त्यांच्यासोबत मला काम करता येतं ही जास्त महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्यांचा स्पीड, त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांचा टायमिंग, या सगळ्या गोष्टींना व्यवस्थित बघून ते शिकून त्यांच्यासोबत काम पण करता येतं, ही खूप चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं.
प्रेमा हे प्रेक्षकांना आपलं वाटणारं, आपल्या आजूबाजूला असणारं, आपल्या घरात असणारं, कदाचित असं पण असू शकतं की अरे मी अशी होते किंवा हे माझ्याबरोबर पण घडलंय असं असं वाटणारं कॅरेक्टर आहे. त्यामुळे ते फील करतील, ते कनेक्ट करतील कॅरेक्टरला. आणि एक बाई असते ना जी सगळं सांभाळते, घर सांभाळते, आपल्या नवऱ्याचं जे काही आहे ते सगळं सांभाळते, नोकरी करते, पण जेव्हा तिची गोष्ट तिच्या स्वाभिमानावर किंवा तिला तिथे स्ट्रॉंग निर्णय घेण्याची जेव्हा वेळ येते ना तेव्हा ती रणरागिणी होते. आणि अशी प्रेमा आहे ती लोकांना काय म्हणतात, जर काहीतरी शिकवण देणारी, शिकवण इन the sense खूप असं लेक्चर असं नाही, पण छोट्या छोट्या गोष्टीतून ना आपलं करणारी आहे, आपलं वाटणारी आहे. प्रेक्षकांना अरे नाही मी पण असं वागलं पाहिजे, म्हणजे हे हा स्टँड घेतला पाहिजे, अशी प्रेमा आहे.
माझी जी भूमिका आहे विष्णू, ती एक खूप छान चुलबुली रोमॅन्टिक अशी ती बाई आहे. त्याच्यानंतर ती खूप खूप प्रेमळ आहे, सगळ्यांना सांभाळून घेणारी आहे <laughs> आणि तसंच सगळ्यात महत्त्वाचं रोमॅन्टिक आहे.
खूपच जास्त प्रेमळ आहे.
तर ते बघण्यासाठी आणि चुलबुली किती आहे, तिचा एवढा इनोसन्स आहे, मॅडनेस आहे तिच्यात, तर ते सगळं माझ्या कॅरेक्टरमध्ये आहे आणि खूप मजा आली हे कॅरेक्टर करायला. आणि प्रेक्षकांना सुद्धा हे कॅरेक्टर खूप आवडेल आणि खूप आवडतंय, हे जास्त महत्त्वाचं आहे.
मिस्टर चारसो वीस धम्माल विनोदी दोन अंकी नाटक रंगभूमीवर आलंय. लोक भरभरून प्रतिसाद देतात, प्रेम करतात प्रत्येक कॅरेक्टरवर. आणि जर तुम्ही नाटक पाहिलं नसेल तर लगेच आपलं नाटक बुक माय शोला तर आहेच अवेलेबल, तुम्ही तिकीट्स आहेत तिथे, तिथे तिथून बुक करू शकता किंवा तुमच्या जवळच्या थिएटर्समध्ये जाऊन रंग तुम्ही तिकीट्स बुक करू शकता.
प्लीज नाटकाला या. मी तर म्हणेन काहीतरी कमाल बघायचं असेल, खूप धावपळीचं जीवन सुरू आहे आणि त्यात काहीतरी छान मजा मस्ती पण काहीतरी संदेश देणारं आणि काहीतरी घेऊन जाल तुम्ही नक्की नाटका नाटकातून. तर नक्की या नाटकाला. आमच्या नाटकाचं जरी नाव असेल चारसो बीस तरी आम्ही तुम्हाला विनोदाच्या बाबतीत आणि मनोरंजनाच्या बाबतीत चारसो बीस बनवत नाही आहोत, त्यामुळे याची खात्री आमची.
नक्की नाही बनवणार. हो.
आम्ही सगळेच कलाकार खूप मेहनतीने आणि प्रामाणिकपणे जीव ओतून म्हणजे अर्थात प्रेक्षकांसाठी काम करतोय. त्यामुळे नक्की या, तुमच्या प्र-, प्रतिक्रिया, तुमचा रिप्लाय, रिव्ह्यू कळवा आम्हाला, आम्ही वाट बघतोय.
आम्ही तुमच्या मनोरंजनासाठी एकदम सज्ज आहोत, तर तुम्ही लवकरात लवकर या आणि आम्ही ना तुमच्या जवळच्या नाट्यगृहात आमचे प्रयोग लागणारच आहेत. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा वेळ काढून आमच्या आमचं हे नाटक बघायला नक्की या. मिस्टर चारसो वीस. <laughs> Thank you.
Thank you.